मला आश्चर्य वाटतं की पाचसो पार का नाही, का त्याला काय नारा द्यायला काही पैसे लागतात का? आम्ही करतो की सुरुवातीला जी आमची गाडी होती त्यामध्ये दोन पक्षांना फोडायला नरेंद्र मोदींना यश आलं किंवा न होऊ देणं करता हरकत नाही. पण तुम्ही काय मगाशी म्हटला, तुम्ही आता मगाशी जे काही तुम्ही प्रश्न उपस्थित केला होता की तुमची नुसतं फोटो सेशन आहे त्यांनी केलं, राम मंदिराचं तुम्ही काढलं, ठीक आहे. राम मंदिराचं नरेंद्र मोदीचा त्यामध्ये काय रोल आहे ह्याचे उत्तर दिलं पाहिजे. राम मंदिराचा वाद हा बाबरी मशीद पडली त्या जागेवर राम मंदिर बांधायचा विषय होता. पण दोन ट्रस्ट, एक मुस्लिम ट्रस्ट आणि हिंदू ट्रस्ट, अरे थांबा थांबा, नाही नाही मला मला उत्तर देऊ द्या, आता तुम्ही विचारलं मला देऊ. तर तिथं तो वाद होता. चार किलोमीटर अंतरावर एक जमिनीचा वाद निर्माण झाला. सर्वांनी निर्णय घेतला की तिथं कोर्ट जो निर्णय दिला तो आम्ही मान्य करतो. कोर्टाने निर्णय दिला, दोन खाजगी लिटिगंट होते, त्याच्यापैकी हिंदू ट्रस्टला ती जागा दिली. हिंदू ट्रस्टने एक खूप चांगल्या प्रकारे अपील करून पैसे गोळा केले, तीन एक हजार कोटी गोळा केले आणि एक चांगलं भव्य राम मंदिर तिथं बांधलं. त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. पण नरेंद्र मोदीचा यामध्ये काय दोष आहे? त्यामध्ये काय फुशारकी मारतायत तुम्ही? उलट तो एक धार्मिक होती बाब, त्यामध्ये शंकराचार्य असतील किंवा तिथले धर्मगुरू असतील त्यांचे हाताने करायला पाहिजे होतं. राम मंदिर अजून पूर्ण झालेलं नाही, चार वर्ष अजून आहेत, तीन वर्ष आहेत, तरी तुम्ही ज्या मूळ मूर्तींची पूजा होती त्या सोडल्या, नवीन मूर्ती आणल्या आणि तिथं तुम्ही शंकराचार्यांना बोलतायला पॉलिटिकल कार्यक्रम केला नरेंद्र मोदींच्या दबावामुळं. माझा नरेंद्र मोदीला सवाल आहे की राम मंदिर उभं राहिलं, आम्ही स्वागत करतो, तुमचा त्यात काय रोल आहे सांगा. तुम्ही सुप्रीम कोर्टात दबाव टाकला, पण तुम्ही फक्त फीत कापायला गेला, तुम्ही फक्त तिथं प्राणप्रतिष्ठा करायला गेला, फक्त राजकारण करायला गेला. वाटेल ती सूचना आली, नरेंद्र मोदींनी नोटबंदी केली, विचार केला पाहिजे. तो एक पर्याय होता, आमच्यासमोरही होता. एकदा आपल्याला आठवत, पूर्वी एकदा झालं होतं दहा हजार रुपयाची नोट. त्यामुळं पर्याय कुठला असेल तर, पण निर्णय घ्यायचा हा निवडून आलेल्या काँग्रेसचे खासदार निवडून घेतील, कुणी सॅम पित्रोडा घेणार नाहीत किंवा आणि कुठले परदेशातले लोक घेणार नाहीत. हा लोक हा निर्णय जो काही निर्णय घ्यायचा आहे तो या लोकसभेला निवडून आलेले खासदार ते आपल्या बहुमतानं नेता निवडतील आणि ते मंत्रिमंडळ तो निर्णय घेईल, त्याला तो पूर्ण अधिकार आहे. अमित शहाकडे काहीतरी जादूचा हे असलं पाहिजे की राहुल गांधीच्या डोक्यात काय आहे, खडगेंच्या डोक्यात काय, माझ्या डोक्यात काय, प्रणितीच्या डोक्यात काय, त्यांना कळत असलं पाहिजे. काहीतरी जादूटोणा करून ते करतील. आमच्या जाहीरनाम्यात मंगळसूत्राचं काय लिहिलेलं आहे, खाजगी संपत्तीचं दागिन्याचं ऑडिट करू म्हणून म्हटलेलं आहे, कुठं म्हटलं दाखवा जरा. काँग्रेसचा जाहीरनामा ज्याबद्दल खरं म्हणजे वेगळी पत्रकार परिषद घेतली पाहिजे, इतका उत्कृष्ट जाहीरनामा आहे. आम्ही अंमलात येतील अशी आश्वासन दिलेली आहेत आणि आम्ही करून दाखवलेलं आहे. इथून लांब नाही, कर्नाटक राज्यात तुम्ही रोज जाता येता, कर्नाटक राज्यामध्ये पाच गॅरंटी आम्ही दिल्या होत्या, पाचही पूर्ण केल्यात का नाही तुम्ही मला सांगा. त्यामुळे आम्ही जो जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिलेलं आहे, आता मोदींनी कदाचित अमित शहानी वाचला नसेल किंवा वाचून घ्यावा कोणाकडून तरी, त्यातलं कुठलं आम्ही आश्वासन दिलंय दागिन्याचं ऑडिट करणार, मंगळसूत्र घेणार म्हणून, खोटं किती बोलताय. दोन हजार सतरा गुजरात विधानसभा एक सौ पचास लाएंगे आल्या नव्याण्णव, छत्तीसगड पचास आएंगे आल्या पंधरा, मध्य प्रदेश दोन हजार अठरा दो सौ पार आल्या शंभर, एकोणीस हरियाणा पंच्याहत्तर पार पंच पस्तीस आल्या, दिल्लीमध्ये पंचेचाळीस पार आल्या आठ, तामिळनाडूमध्ये एकशे अठरा येणार आल्या चार. किती सांगू तुम्हाला, बंगालमध्ये दो सौ पार आल्या सत्याहत्तर. त्यामुळे चारसो पार काय, मला आश्चर्य वाटतं की पाचशे पार का नाही, का त्याला काय नारा द्यायला काही पैसे लागतात का? हे बघ, गुजराती लॉबीवर मी काय बोलणार नाही, पण मताच्या टक्केवारीमुळं निवडणूक विश्लेषकांचं म्हणणं असं आहे की सत्ताधारी पक्षाकरता ते हानिकारक आहे. मग आम्ही आम्ही तर आमच्या जाहीरनाम्यात सांगितलं की G S T two point zero, G S टीमध्ये ज्या त्रुटी आहेत त्या मी दुरुस्त करू असं जाहीरनाम्यातलं आमचं आव्हान आहे. तुमच्या उमेदवारीमुळे मोदींना डायरेक्ट फायदा होतोय. गेल्या वेळेला Solapur ची जागा वंचितच्या उमेदवारीमुळे गेलेली आहे, मोदींची जागा इथे निवडून आलेली आहे. प्रकाश आंबेडकरांची आणि वंचितची उमेदवारी नसती तर Solapur आत काय झालं तर माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्यावर जेव्हा बी जे पीचे बी टाईम आरोप होतात ते उत्तर देत नाहीत, ते इतरांच्यावर आरोप करत बसतात. आता त्यांच्याबद्दल मी मुख्यमंत्री असताना मी अनेक वेळेला समोरासमोर बसून वाटाघाटी केल्यात, आता त्या आता बोलायला लावू नका मला, पण त्यामुळं मी त्यांनी काही टीका केली तर मला मान्य आहे, ते फार मोठे राष्ट्रीय नेते आहेत. माझ्या माहितीप्रमाणे मी काही वाटाघाटीमध्ये नव्हतो, वाटाघाटी तर वेगळी समिती काँग्रेस पक्षाची होती, राज्यात होती, दिल्लीत होती. पण माझ्या माहितीप्रमाणे, मी छोटा माणूस आहे, की त्यांना पाच जागा देऊ केल्या होत्या अकोल्यासह, आणि त्यामुळं माझी खात्री आहे, छाती ठोकपणे सांगतो, एवढा मला Maharashtra माहिती आहे, अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर निवडून आले असते आणि चार इतर त्यांचे सहकारी खासदार झाले असते, पण त्यांना आपल्या शेजारी असे इतर माणसं आपल्या बरोबरीने बसावं असं वाटतं का नाही मला माहीत नाही, पण त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यांना जे काही त्यांनी केलं आहे आणि त्यामुळे ज्याची मदत होती आहे त्याची मदत करायची होती.
Mohini Water Park. Enjoy the ultimate water park experience with us. Six sliding rides, umbrella rain dance, open rain dance, D J system, adult boat, train, octopus swinger, lunch, children's park area, children's indoor games, three D theatre, six ninety-nine rupees per person. Mohini Water Park, Kandalgaon, दक्षिण Solapur. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस वीस तेहतीस तेहतीस.